समस्या सोडवण्यासाठी कार्यरत असलेली महाशक्ती ॲम्ब्युलन्स असोसिएशन, महाराष्ट्र राज्य यांनी राज्य सरकारकडे आपल्या विविध मागण्यांचे सविस्तर निवेदन सादर केले आहे. असोसिएशनच्या विविध जिल्ह्यातील प्रतिनिधींनी एकत्रितपणे महाराष्ट्राचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचे खाजगी सचिव अनिकेत मानोरकर यांच्याकडे हे निवेदन दिले. याच संदर्भात परिवहन विभागाच्या राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांनाही पत्र देण्यात आले असून माधुरीताई मिसाळ यांनी संघटनेच्या मागण्यांवर कार्यवाही करण्याचे निर्देश दिल्याचे समजते. सादर केलेल्या निवेदनात रुग्णवाहिका चालक आणि मालकांना भेडसावणाऱ्या आर्थिक, सामाजिक आणि प्रशासकीय अडचणींवर प्रकाश टाकण्यात आला आहे. प्रमुख मागण्या: रुग्णवाहिका सेवेसाठी दर निश्चित करावेत. खासगी रुग्णवाहिकांसाठी सध्या कोणतेही निश्चित दर नसल्याने निर्माण होणारी संदिग्धता आणि संभाव्य गैरवापर टाळण्यासाठी शासनाने दर निश्चित करावेत, अशी मागणी आहे. महामंडळ स्थापना आणि असोसिएशनला सदस्यत्व. रुग्णवाहिका क्षेत्राच्या विकासासाठी स्वतंत्र महामंडळाची स्थापना करावी आणि धोरणात्मक निर्णयात त्यांचा आवाज ऐकला जावा, यासाठी असोसिएशनच्या प्रतिनिधीला त्यात सदस्यत्व मिळावे, अशी त्यांची मागणी आहे. शासकीय योजनांचा लाभ मिळावा. रुग्णवाहिका सेवा सार्वजनिक आरोग्य प्रणालीचा अविभाज्य भाग असल्याने त्यांना सार्वजनिक सेवांना मिळणाऱ्या विविध शासकीय योजना आणि लाभांचा हक्क मिळावा, असे असोसिएशनने म्हटले आहे. इंधन, टोल, विमा आणि पाणी पुरवठ्यावर सवलती. रुग्णवाहिका चालकांवरील आर्थिक बोजा कमी करण्यासाठी इंधन, पथकर, टोल, विमा हप्ते आणि पाणी पुरवठा यासारख्या अत्यावश्यक खर्चांवर सवलत देण्याची मागणी केली आहे. चालकांसाठी आरोग्य, अपघात विमा आणि सेवानिवृत्ती योजना. रुग्णवाहिका चालकांना सामाजिक सुरक्षा प्रदान करण्यासाठी आरोग्य आणि अपघात विमा तसेच सेवानिवृत्ती योजना लागू करण्याची शिफारस करण्यात आली आहे. अपघातग्रस्त किंवा मृत चालकांच्या कुटुंबांना तातडीची मदत. चालकांचा अपघात झाल्यास किंवा त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबांना शासनाकडून तातडीने आर्थिक मदत मिळावी, अशी मागणी करण्यात आली आहे. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शरद कात्रजकर, सचिव अर्जुन चव्हाण, रायगड जिल्हा कार्याध्यक्ष मुकुंद कांबळे आणि मुंबई संपर्क प्रमुख संतोष मोहिते यांनी सादर केलेल्या या निवेदनात म्हटले आहे की, गेल्या अनेक वर्षांपासून रुग्णवाहिका चालकांना कोणत्याही प्रकारची सवलत मिळालेली नाही. त्यामुळे शासनाने या गंभीर विषयाची त्वरित दखल घेऊन योग्य निर्णय घ्यावा, असे आवाहन त्यांनी केले आहे. महाशक्ती ॲम्ब्युलन्स असोसिएशनने खासगी रुग्णवाहिकांसाठी दर निश्चित करण्याची मागणी केल्याबद्दल मुक्त पत्रकार संघाचे रायगड जिल्हा उपाध्यक्ष श्री नितीन वाडेकर यांनी समाधान व्यक्त केले. प्रसंगी या मागणीसाठी मुक्त पत्रकार संघही संघर्ष करेल, असे त्यांनी सांगितले. दर निश्चितीसाठी त्यांच्या संघटनेने यापूर्वीच परिवहन विभागाला निवेदन दिले असून महाशक्ती असोसिएशनच्या सविस्तर निवेदनामुळे या मागणीला आता आणखी बळ मिळाल्याचे श्री वाडेकर यांनी Mukt Patrakar News प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. महाराष्ट्रातील अशाच विशेष घडामोडींबाबतच्या माहितीसाठी Mukt Patrakar News महाराष्ट्र राज्य या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.